नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी या संदर्भात आपण आज बोलणार आहोत आणि शेतकऱ्यांना मदत. तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राज्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातला होता, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि या अतिवृष्टीमुळे राज्यामध्ये जवळपास 75 लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला होता. आता या पुरामुळे पिकं वाहून गेली, पशुधनाचं नुकसान झालं. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी फडणवीस सरकारने आज मदतीसाठी मोठी घोषणा केली. आता या शेतीपासून ते घरापर्यंत नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला सरकार मदत करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आता सरकार शेतकऱ्यांना मदत तब्बल म्हणून 32,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं, पण ते नेमकं कसं काय वाटप होणार आहे ते शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला समजेल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारकडनं मदत जाहीर करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. सरकारने 31,628 कोटी रुपयांची मदत जाहीर करणार आहे. या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजे Eknath Shinde यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची माहिती दिली. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की महाराष्ट्र अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे. खरीपाच्या मोसमामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचं, शेती पिकांचं, घरांचं, जनावरांचं, गुराढोऱ्यांचं खूप काही मोठ्या प्रमाणात दुर्दैवी नुकसान झालं. काही लोकांचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला, अनेक जण जखमी देखील झाले. प्रत्यक्षात तिथं हे सरकार गेलं आणि नुकसानग्रस्ताची पाहणी केली असं त्यांनी सांगितलं. तातडीने मदत म्हणून 10,000 रुपये देण्याचा विषय असेल, गहू तांदूळ देण्याचा विषय असेल, जे काही असेल ते यांनी शक्य केलं असं त्यांनी या बैठकीच्या माध्यमातून सांगितलं आणि सातत्याने ते वारंवार देखील सांगताना आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. पण आता हे जी काही शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, पुढच्या 2 दिवसात जे काही मोठे निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं, तो निर्णय हाच आहे की शेतकऱ्यांना ही भरीव रक्कम आता देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्याच्या आपल्या पिकावर पोटाचा जे काही म्हणजे पोटाच्या प्रेम मुलाप्रमाणे प्रेम करतं ते कुठंतरी नुकसान झालं. रब्बीची पेरणी करण्याची क्षमता उरलेली नाही, यामुळे आर्थिक आणि मानसिक त्रास शेतकऱ्यांना होत असताना शेतकरी पुन्हा पायावर उभा राहिला पाहिजे, भविष्यात शेती आणि शेतकरी पुन्हा उभा राहिला पाहिजे, यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. 1,43,22,281 हेक्टर जमिनीवर पिकांचं नुकसान लागवड झाली आहे. 68 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांचं जमिनीचं नुकसान झालं असून 29 जिल्ह्यांमध्ये 253 तालुक्यांना सरसकट मदत केली जाईल. जिथे नुकसान झाले आहे तिथे नव्याने घर बांधण्यासाठी सरकार मदत करणार आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ही घरं बांधून देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. गोठ्यांची मदत वेगळी करणार असल्याचं देखील सांगितलं. दुकानदारांना 50,000 रुपयांपर्यंतची मदत केली जाईल. जेवढ्या जनावरांचा मृत्यू झाला आहे त्यानुसार मदत दिली जाईल असेही त्यांनी यावेळेस नमूद करून दिलं. दरम्यान राज्यातील 26 जिल्ह्यांमध्ये 178 तालुक्यांमध्ये 12 ते 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जवळपास 75 लाख शेतकऱ्यांचं सुमारे 60 लाख हेक्टर जमिनीवरचं नुकसान झालं होतं आणि यासाठी 1,61,000 अधिक जनावरांचा मृत्यू देखील झाला. 9,263 हेक्टर जमिनीवरील माती तर खरडून निघाली आहे. 26,000 शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलेला आहे आणि त्यासाठीच राज्य शासनाने ही जी काही मदत आहे ही मदत जाहीर केली. याच्याही पुढे राज्य शासन मदत जाहीर करत असणार आहे असंही त्यांनी सांगितलं. पण वाट हीच आहे की ही जी काही मदत तुम्ही जाहीर करता ही मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होणं, ट्रान्सफर होणं महत्वाचं आहे. नुसतं कागदोपत्री घोषणाबाजी, कारण की देवेंद्र फडणवीस जे आहेत ते घोषणाबाजीसाठी खूप काही मानले जातात, प्रसिद्ध देखील आहेत. फक्त यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर जी काही मदत आहे ती देणं गरजेचं आहे. धन्यवाद.